आज आपण मस्त चमचमीत कांद्याच्या पातीचं पिठलं बनवूयात. तर पात घातलेलं पिठलं खायला खूप छान लागतं. सगळ्यात पहिलं आपण 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 10-12 लसूण पाकळ्या मस्त ठेचून घ्यायच्या आहेत. लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घातला ना की मस्त पिठलं चमचमीत होतं आणि चवीला खूप छान होतं. 2 मोठे चमचे तेल गरम करायचे, पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी परतवून घ्यायची. त्यानंतर ह्यात चिरलेला कांदा आणि अर्धी वाटी कांद्याची पात घातलेली आहे. कांद्याची पात तुम्ही अजून जास्ती वापरली तरी चालेल. आणि कांदा चांगला परतल्यानंतर ह्यात हिरव्या मिरचीचं वाटण घालायचे, पाव चमच्याभर हळद घालायची आहे आणि त्यानंतर हे परतवून एक ग्लासभर पाणी घालायचे आणि उकळी काढून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचे आणि नंतर ह्यात बेसन घालायचं आहे. गरम पाण्यामध्ये आपण हे पिठलं शिजवल्यामुळे चवीला खूप छान होतं. लो गॅस करून एका हाताने बेसन घालायचं आणि दुसऱ्या हाताने चांगलं घोटून घ्यायचं, म्हणजे मग पिठाच्या गाठी होत नाही. आणि झाकण ठेवून एक 2-3 मिनटं वाफ घ्यायची. त्यानंतर पुन्हा एकदा हे चांगलं घोटून घ्यायचे आणि लो गॅस करून झाकण ठेवूनच 4 ते 5 मिनटं पिठलं छान शिजवून घ्यायचं. अगदी मस्त चमचमीत पिठलं तयार होतं, खायला पण छान लागतं. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घाला, कांद्यासोबत ठेच्यासोबत मस्त हे वाढा. गरमागरम भाकरीसोबत हे पिठलं खायला खूप छान लागतं. उन्हाळ्यामध्ये भाजीचे खूप प्रॉब्लेम असतात, काय बनवावं काय कळत नाही, तर असं गरमागरम मस्त पिठलं बनवा आणि गरमागरम वाढा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.